नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत ऑफिशियल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही माझ्या हातामध्ये हा एवढा मोठा जो कॅमेरा बघत आहात ना, हा फक्त आणि फक्त दोन हजार रुपयापासून सुरू होतो. तुम्हाला विश्वास नाही होत असेल तर चला मग आता आपण शॉपमध्ये एंटर करू आणि बघूया कॅमेरा किती रुपयापासून आणि कोणते कोणते कॅमेरे आहेत. तर चला स्टार्ट करूया. दादा, हो दादा, अरे काय मी ऐकलं दोन हजार पासून कॅमेरे भेटतात, खरंच आहे का तुमच्या इथे?
हो दादा. अरे खरंच आहे, आमचा शॉप उल्हासनगर मध्ये आहे. उल्हासनगर मध्ये तुम्हाला ते स्वस्त स्वस्त कॅमेरा भेटतो आणि कंपनीचा कॅमेरा भेटतो इथे.
कंपनीचा कॅमेरा दोन हजार पासून?
कंपनीचा दोन दोन हजार पासून कॅमेरा भेटणार आहे.
दाखवा मला, आत्ता दाखवा, बघायचं मला.
दोन हजारचा कॅमेरा मी दाखवणार ते पहिले व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला दोन हजार वाला कॅमेरा मी बीच मध्ये दाखवणार. पहिले स्टार्ट करणार मी DSLR पासून. DSLR तुम्हाला माझ्याकडे ओनली फोटो वाले पाहिजे तर दहा हजार पासून भेटून जाईल आणि फोटो प्लस व्हिडिओ पाहिजे तुम्हाला ते तुम्हाला भेटून जाईल पंधरा से सोळा हजार मध्ये. आणि तुम्हाला ब्लॉगिंग कॅमेरा पाहिजे, ब्लॉगिंग कॅमेरा वीस हजार मध्ये तुम्हाला माझ्या शॉपवर भेटून जाईल. आमच्या इकडे कॅमेरा ना दहा हजार पासून ओनली फोटो वाले स्टार्ट आहे.
दहा हजार पासून? हा, ओके, हा,
ओनली फोटो आणि फोटो प्लस व्हिडिओ वाले पाहिजे तुम्हाला ते तुम्हाला भेटून जाईल तुम्हाला पंधरा से सोळा हजार मध्ये photo plus video.
ओ अच्छा, म्हणजे पंधरा ते सोळा हजार मध्ये photo plus video भेटणार आहे.
Photo plus video आणि लेन्स सपोर्ट अठरा पंचावन्न लेन्स पण भेटणार.
ओके,
आणि हो हा वॉरंटी भेटणार ना, सहा महिन्याची सर्व्हिस वॉरंटी भेटणार, बॅग बिल बॅटरी चार्जर सगळं तुम्हाला इथे भेटणार.
अच्छा, म्हणजे मोठ्या लेन्स पण लावू शकतो आपण याला. ह्याच्यामध्ये काय वॉरंटी वगैरे आहे का दादा? अच्छा मित्रांनो, सगळं भेटणार आहे आपल्याला.
आणि असे व्हिडिओ ब्लॉगिंग कॅमेरा पाहिजे टच स्क्रीन वाले वीस हजार पासून स्टार्टिंग आहे.
ओके, वीस हजार पासून मित्रांनो बघू शकता ब्लॉगिंग कॅमेरे आहेत.
कंडिशन बघा, कंडिशन बघा तुम्ही.
एकदम जबरदस्त कंडिशन आहे याची, क्वालिटी पण खूप चांगली आहे आणि असं नाही आहे की कॉपी आहे, ओरिजिनल देत आहे ते लोक. हा,
आणि तुम्हाला लेन्स याच्यात मोठा टाकायचे, ले मोठा टाकायचे, तुम्ही लेन्स चेंज करू शकता कधी पण.
ओके, म्हणजे आपण कोणतीही लेन्स आपण यामध्ये आपण फिट करू शकतो.
आणि तुम्हाला वायफाय कॅमेरा पाहिजे, वायफाय कॅमेरा पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
सो म्हणजे वायफाय कॅमेरा सुद्धा आहे आपल्याकडे.
वायफाय कॅमेरा पण तुम्हाला भेटून जाईल सतरा हजार मध्ये लेन्स सोबत.
सतरा हजार मध्ये लेन्स सकट मिळणार आहे वायफाय कॅमेरा मित्रांनो, बघू शकता.
कॅनॉनचे तेरा शेडी आणि बारा शेडी पाहिजे, अकरा शेडी पाहिजे, याच्या डिस्प्ले मध्ये सगळे कॅमेरा आमच्या इकडे लावायला ते जागा नाही, आम्ही आतमध्ये ठेवलेले.
ओके, तेराशे डी. ओके, डिस्प्ले मध्ये बघू शकता, खूप कॅमेरा आहेत दादा,
स्टॉक ले भरपूर आहे, तुम्ही इथे बघू शकता. पाठी पूर्ण कॅनॉन, निकॉन, सोनी ले भरपूर स्टॉक आहे.
खूप स्टॉक आहे.
तुम्हाला काय इथे जे तुम्हाला नाही भेटणार ते होऊ शकत नाही. आणि तुम्हाला हे मिररलेस आता बघा, हे सगळं लेटेस्ट चालले mirrorless camera.
okay, Mirrorless camera म्हणजे याच्यामध्ये मिररलेस म्हणजे दादा काय आहे तुम्ही?
mirrorless आमच्याकडे वीस हजार पासून स्टार्ट आहे. आणि आता हे कॅमेरा मिरर वाले, त्या पहिले मिरर वाले चालत होते, आता चालले सगळं मिररलेस.
ओके, अच्छा, याच्या आतमध्ये मिररलेस आहे. ओके
हो, याला याला मिरर हायच नाही, mirror fast focus, S T M line सगळं फास्ट लेटेस्ट पीस.
okay, म्हणजे एकदम लेटेस्ट आहे हा मित्रांनो.
मिररलेस आमच्याकडे वीस हजार पासून स्टार्टिंग आहे.
वीस हजार पासून यांच्या इथे स्टार्टिंग आहे मिररलेस.
आणि सोनीचा कॅमेरा पाहिजे, सोनीचा तुम्हाला जे कॅमेरा ऑनलाईन तुम्हाला साठ सत्तर हजारचा आहे ते माझ्याकडे फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये भेटून जाईल.
हा, फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये सोनीचा कॅमेरा.
अप टू फिफ्टी पर्सेंट. कुठे कोणाला फिफ्टी पर्सेंट भेटणार, कोणत्यामध्ये तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ भेटणार, कोणाच्या मध्ये तीस पर्सेंट.
ओहो, बघा काय जबरदस्त आहे यार याचा.
फोर के कॅमेरा, हो, टच स्क्रीन, फोर के.
फोर के कॅमेरा
आणि हे लेटेस्ट लेटेस्ट कॅमेरा आहे माझ्याकडे, झेड बी टेन आहे आणि हा आहे सिक्स वन डबल झिरो, हा आहे सिक्स सिक्स डबल झिरो आणि बाहेर आहे एक लाख तीस हजारच्या तीस हजारची ते माझ्याकडे फक्त sixty five thousand half price मध्ये.
भारी आहे. ओके, एक लाख तीस हजार, सिक्स्टी फाय थाउजंड रुपीज मध्ये विथ प्लस लेन्स मध्ये मिळणार आहे आपल्याला.
आणि मोठा लेन्स, हो भेट मोठा लेन्स आणि हा आहे तीस हजार मध्ये.
ओके, तीस हजार मध्ये मित्रांनो.
आणि तुम्हाला ते दोन हजार वाला कॅमेरा बघत होता तुम्ही, ते ऍक्शन कॅमेरा तुम्हाला भेटणार अमिगो कंपनीचा आहे.
हा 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 दोन हजारचा कॅमेरा.
याची एमआरपी आहे चार हजार, तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ नवीन कॅमेरा आहे दोन हजार मध्ये भेटणार.
ओहो, चार हजारची एमआरपी आहे. बघा, नवीन कॅमेरा आहे, आपल्याला फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये दोन हजारला देणार आहेत.
आणि ह्याच्यात फोर के कॅमेरा पाहिजे तुम्हाला, त्याची एमआरपी आहे सेवन थाउजंड फाईव्ह हंड्रेड, ते तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ तीन हजार पाचशे मध्ये भेटणार फोर के पण वॉटरप्रूफ.
ओके दादा, मी काय म्हणतो, हा वॉटरप्रूफ आहे का?
आणि याच्यासोबत सगळं तुम्हाला एसेसरीज पण मजबूत भेटणार, सगळं एक्सेसरीज आहे ते तुम्हाला फ्री आहे सगळं याच्यात.
ओके, म्हणजे सगळं याच्या बॉक्समध्ये आहे आपल्या. ओके, बघा मित्रांनो, वायफाय सुद्धा आहे या कॅमेरा, दोन हजार फक्त.
आणि वायफाय पण आहे याच्यात, तुम्ही पाण्यामध्ये घेऊन जाऊ शकता, तुम्हाला काय काळजी नाहीये. आणि तुम्हाला निकॉन मध्ये वेडिंग कॅमेरा पाहिजे, वीस हजार पासून वेडिंग कॅमेरा पण तुम्हाला इथे भेटून जाईल.
ओके, हा, अच्छा, वेडिंग म्हणून एक आठवलं दादा, आपण रेंट वरती सुद्धा देता का कॅमेरा?
रेंट मध्ये पण तुम्हाला पाहिजे, तुम्ही लोकल आहे या बदलापूर पासून कल्याण डोंबिवलीवाले आहे, तुम्हाला रेंट मध्ये पण रेंटच्या आमच्या डॉक्युमेंट पाहिजे ते तुम्ही कॉल करून डिटेल विचारू शकतात.
हा हा हा, ओके मित्र,
आणि लेटेस्ट कॅमेरा माझ्याकडे अवेलेबल आहे, ते सगळं आता जो चालले Z thirty, Z fifty.
Okay, हे लेटेस्ट कॅमेरा दोन हजार पंचवीसचे.
हो, आणि हे आर सिरीज सगळं आर सिरीजचे condition बघा तुम्ही, एकदम प्युअर हंड्रेड पर्सेंट कंडिशन मध्ये आणि स्वतः एक वन इयर वॉरंटी मध्ये भेटणार लेन्स सोबत.
Okay okay, one year warranty.
पूर्ण Condition बघा तुम्हाला एकदम प्युअर नवीन कंडिशन मध्ये भेटणार.
आई शपथ, नवीनच आहे हा. आता बघू शकता मित्रांनो.
मिररलेस कॅमेरा
अच्छा, मिररलेस कॅमेरा आहे, आतमध्ये लेन्स आहे याच्या. हो, जबरदस्त, जे एवढा भारी कॅमेरा आणि ते पण कुठेही स्क्रॅच नाहीये याला, बघू शकता तुम्ही, प्रॉपर एकदम नवीनच्या नवीन पीस आहे.
हे तुम्हाला up to fifty percent off मध्ये भेटतो इथे, पूर्ण वॉरंटी सोबत. ओपन बॉक्स पाहिजे open box, second hand पाहिजे सेकंड हँड पण भेटणार.
Okay okay, open box, open box म्हणजे काय आपल्या?
हे Z B ten म्हणजे दोन तीन वेळा युज केला, चार वेळा युज केला, विकून टाकलं कस्टमरनी, मग ते तुम्हाला सगळं ओपन बॉक्स दाखवले मी.
अच्छा, बरोबर बरोबर. ओके, हे ओपन बॉक्स आहे.
आणि सेकंड हँड मध्ये सगळं इथे आहे, डिस्प्ले मध्ये आहे, ते सगळं सेकंड हँड आहे.
अच्छा, ओके, ओपन बॉक्स मध्ये आपल्याला वॉरंटी वगैरे सुद्धा सगळं आहे ना आपल्याला?
वॉरंटी भेटणार वन इयरची आणि एक सर्व्हिस फ्री भेटणार, बॅग भेटणार, बॅटरी, चार्जर सगळं तुम्हाला फ्री भेटणार.
अच्छा, एक सगळं भेटणार आहे मित्रांनो.
आणि हे झेड बी टेन एकदम लेटेस्ट लेटेस्ट पीस चालू आहे आता, फोर्टी फाय थाउजंड पासून स्टार्टिंग आहे याची सेकंड हँड मध्ये.
ओके, बघू शकतो. हा खो खोलता येणार का आपल्याला?
हो, मी तुम्हाला ह्या दाखवतो, हे नवीन पीस आहे, हे पूर्ण नवीन पीस आहे.
ओके.
हे नवीन पीस तुम्ही ऑनलाईन चेक करा, माझ्याकडे तुम्हाला आठ हजार कमी मध्ये भेटून जाईल नवीन piece.
ओ हो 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 हो, जबरदस्त.
Two year warranty, company warranty.
नवीनच्या नवीन आहे मित्रांनो, बघू शकता एकदम. हा फ्लिप पण होतो असा.
Z V E ten latest model,
Z V ten आणि four K plus Sony touch screen.
four K touch screen सगळं भेटणार तुम्हाला इथे.
एकदम भारी दादा एकदम.
आणि तुम्हाला कॅनॉन मध्ये पाहिजे, निकॉन पाहिजे, निकॉन मध्ये छप्पन सो आहे, पंच्याहत्तर सो आमच्याकडे आहे.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे तिन्ही कंपनीचे कॅमेरे अवेलेबल आहेत, निकॉन, कॅनॉन आणि Sony.
कॅनॉन सोनी हे बघा Five six double zero मार्केटमध्ये ऐंशी ऐंशी हजार मध्ये भेटा, मी इथे फोर्टी फाय थाउजंड मध्ये विकतो.
okay, ऐंशी हजार.
पूर्ण नवीन कंडिशन आणि नवीन पीस, दोन तीन वेळा यूज केलेला, फक्त दोन लेन्स सोबत.
ओके. ओ हो, दोन लेन्स सोबत फोर्टी फाय थाउजंडला आपल्याला मिळणार आहे.
हे M fifty mark two condition मध्ये पूर्ण हंड्रेड पर्सेंट कंडिशन मध्ये फोर्टी फाय थाउजंड ला फक्त.
ओके, फोर्टी फाय थाउजंडला.
नवीनची प्राइस आहे forty sixty thousand rupees.
अच्छा, नवीनची प्राइस आहे sixty thousand rupees.
Open box आहे फक्त, like new new piece.
Okay
आणि two hundred D mark two हे पण तुम्हाला दोन लेन्स सोबत कमी मध्ये भेटून जाईल तुम्हाला पन्नास हजार मध्ये, ब्रँड न्यू कंडिशन.
okay okay.
याच्यात सेकंड हँड पाहिजे, सेकंड हँड पाहिजे, सेकंड हँड मध्ये पण आहे पस्तीस हजारला सिंगल लेन्स, चाळीस हजारला डबल लेन्स.
पन्नास हजार मध्ये ब्रँड न्यू. ओके, म्हणजे सिंगल लेन्स पस्तीसला, चाळीसला दोन डबल लेन्स मिळणार आहे.
आणि तुम्हाला हे फाईट लाईफ फोटोग्राफी लेन्स कॅमेरा पाहिजे, पन्नास हजार पासून कॅमेरा माझ्याकडे कॅमेरा लेन्स सगळं भेटणार.
हा तर जबरदस्त. पन्नास हजार.
नवीनच्या नवीनची प्राइस बघू तर आणि दीड लाखाच्या वरती आहे.
अच्छा, नवीन घेतला तर दीड लाखाच्या वरती आहे.
पन्नास हजार मध्ये कॅमेरा आणि लेन्स दोघी देऊ आम्ही.
म्हणजे हा पूर्ण सेट आहे, हा पन्नास हजारचा सेट आहे.
हो हो माझ्याकडे. आणि नवीनची प्राइस चेक करा, फक्त लेन्सची प्राइस नव्वद हजार आहे.
ओके. मित्रांनो, जर तुम्हाला ना उल्हासनगरमध्ये, उल्हासनगरपेक्षा जर कमी रेटमध्ये जर कोण देत असेल ना, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. आणि असा रेट तुम्हाला कुठेच भेटणार नाही जे आपल्याला विकी कॅमेरा शॉपमध्ये मिळेल.
आणि दुसरी गोष्ट सांगा, दुसरी गोष्ट काय, तुम्हाला काय कॅमेरा एक वर्ष यूज केलेस तुम्ही, कॅमेरा माझ्याकडून घेतेच तुम्ही वीस हजार मध्ये, एक वर्षाला वर्ष यूज केले, परत दिल्यावर दहा हजार रिटर्न भेटणार.
हा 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 बघा, असं तुम्हाला कुठं भेटतं का? कुठे आहे का? एक वर्ष यूज केल्यानंतर तुम्हाला दहा हजार रिटर्न भेटतील.
फिफ्टी पर्सेंट रिटर्न एकशे एक वर्षामध्ये.
फिफ्टी पर्सेंट तुम्हाला रिटर्न भेटतील. एवढं जबरदस्त आहे.
तुम्हाला दोन वर्षामध्ये द्यायचे, पाच वर्षामध्ये द्यायचे, तेव्हा जो रेट असेल ते तुम्हाला भेटणार. आणि आमच्या दिया व कॅमेरा आम्ही रिटर्न घेऊ, कधी पण तुम्ही द्या, एक वर्षात द्या आणि दहा वर्षात द्या,
जबरदस्त. बरोबर बरोबर. म्हणजे सेम डेटला जी जी प्राइस चालली असेल तुम्हाला तो रेट भेटणार आहे.
ते एक वर्षामध्ये तुम्हाला फिफ्टी पर्सेंट रिटर्न नक्की आहे.
फिफ्टी पर्सेंट rate.
ते तुम्हाला पॉकेट कॅमेरा पाहिजे, इथे बघा कोणाची बजेट कमी असते, छोटे छोटे मुलेच घरी, ते मोबाईल नाही वापरत, ते तुम्हाला ही कॅमेरा घेऊन या ना त्याला पाच हजारला, फाय फाय थाउजंडला तुम्हाला कॅमेरा भेटते, छोटे छोटे भेटते सहा हजार सात हजार.
हा, ओके. म्हणजे हा फाय थाउजंड सेवन हजार. जबरदस्त. हा लुमिक्सचा
ते पण फुल क्वालिटी मध्ये भेटणार.
ओके, जबरदस्त आहे दादा.
आणि ह्या पाणीमध्ये घेऊ शकू शकता. हे तुम्हाला बारा हजार मध्ये, बारा हजार मध्ये.
अच्छा, हा वॉटर वॉटरप्रूफ आहे हा. बारा हजार मध्ये मित्रांनो बघू शकता वॉटरप्रूफ कॅमेरा आहे.
आणि हे गोप्रो, गोप्रो माझ्याकडे बारा हजार पासून स्टार्ट आहे.
जबरदस्त. हा हा गोप्रो, ओरिजिनल गोप्रो आहे ते बारा हजार पासून यांच्या इथे सुरुवात होते.
GoPro three sixty, Insta three sixty आहे.
अच्छा, इन्स्टा थ्री सिक्स्टी सुद्धा आहे मित्रांनो.
आणि हे माझ्याकडे आहे गोप्रो नाईन टेन.
ओके,
आणि ड्रोन माझ्याकडे किती पासून स्टार्ट आहे माहिती?
हा सोळाशे पन्नास रुपयापासून ड्रोन चालू आहेत.
सोळाशे पन्नास रुपये फक्त. हो, ते ओपन करून दाखवतो नवीन ड्रोन.
ओके, सोळाशे पन्नास पासून मित्रांनो यांच्या इथे ड्रोन सुरू होतात. तो पण नवीन ड्रोन आहे.
याच्यात काय गॅरंटी वॉरंटी नाहीये तुम्हाला.
ओके
ते दोन बॅटरी सपोज पाहिजे तर अठराशे पन्नास.
ओके, कॅमेरा सुद्धा आहे का यामध्ये?
दोन दोन कॅमेरा याच्यात, रिमोट भेटणार, कॅमेरा भेटणार.
दोन कॅमेरे आहेत मित्रांनो, बघू शकता दोन कॅमेरे आहेत.
आणि एक बॅटरी सपोज सोळाशे पन्नास, दोन बॅटरी अगर घेतली तुम्ही तर अठराशे पन्नास.
हा, अठराशे पन्नास, दोन बॅटरी सोबत अठराशे पन्नास, सिंगल बॅटरी मध्ये सोळाशे पन्नास ला.
आणि याच्यात अजून क्वालिटी वाले येते, ते पण मला माल आहे तुम्हाला भेटणार.
हा,
डिस्प्ले वाले ड्रोन आहे, अजून ब्रेसलेट मोटर वाले ड्रोन आहे, ते पण भेटणार.
ओके. अच्छा, जे मोठे ड्रोन्स असतात जे कॅमेरासाठी आपण युज करतो.
आता आमच्या इकडे तर ऑफर चालले ना आता रक्षाबंधन आणि पंधरा ऑगस्ट नऊ तारीख पासून स्टार्ट आहे आणि पंधरा तारीख पासून लास्ट ऑफर आहे.
काय ऑफर आहे दादा आपल्यासाठी?
जे बी
नऊ तारखेपासून मित्रांनो, नऊ ऑगस्ट, बरोबर, नऊ ऑगस्ट पासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत आपल्याला ऑफर बघायला मिळणार आहे.
हो नऊ ऑगस्ट आहे. हा, तुम्ही असं खेळले ना, आता तुम्हाला दोन छक्के आले, आता आले आठ आठ पर्सेंट डिस्काउंट, दोन छक्के आले झाले बारा, बारा पर्सेंट डिस्काउंट भेटणार. जो कॅमेरा घ्या तुम्ही.
बघा मित्रांनो, तुम्हाला फक्त हा डायस येऊन इथे असा टाकायचा आहे. इथे आपल्याला जेवढे आता मला हे सात आला तर इथे मला सात पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे त्या आपल्या प्राइस वरती.
हो, तुम्ही जे कॅमेरा घ्या. आणि छोटे कॅमेरा आणि ते तुम्हाला भेटले ना तुम्हाला ड्रोन, ह्याच्यात डिस्काउंट नाहीये, ते तुम्हाला DSLR मध्ये कुठली पण घ्या तुम्ही, तुम्हाला डिस्काउंट भेटणार.
ड्रोन, ओके, DSLR आणि गोप्रो मध्ये आपल्याला ऑफर आहे.
हो भेटणार. बाकी छोटी कॅमेरा ड्रोन मध्ये तुम्हाला ऑफर भेटणार.
ओके,
याच्यात आम्ही दोन तीनशे रुपये कमवून भेट विकतो आम्ही, आम्हाला परवडत नाही.
बरोबर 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 दादा. तर दादा इथे लोकांना, आपले जे कस्टमर आहेत, आपले जे व्ह्युअर्स आहेत, त्यांना जर इथे यायचं असेल तर आपला ऍड्रेस काय असेल दादा?
हो, आमच्या ऍड्रेस आहे उल्हासनगर सेक्शन सतरा. तुम्हाला यायचे कल्याण स्टेशन वरून उतरले तुम्ही एक नंबर प्लॅटफॉर्म मधून बाहेर आल्यानंतर सांगा की रिक्षावाल्याला Vicky camera shop Ulhasnagar three. आणि गुगल पण करणार तुम्ही विकी कॅमेरा शॉप आणि गुगल रिव्ह्यू पहा तुम्ही, नंतर आमच्या शॉपवर व्हिजिट करा. आणि दुसरी गोष्ट काय म्हणतो, आमच्या शॉपवर तुम्हाला बॅटरी भेटणार, चार्जर भेटणार, जे तुमची कॅमेरा बंद झालेले ऍसेसरीज भेटणार, तुमचे जुने जुने कॅमेरा बंद झालेले तुम्ही घेऊन या, तुम्हाला बॅटरी चार्जर इथे ओल्डची ओल्ड कॅमेराची पण भेटणार.
जे कॅमेऱ्याचे ऍक्सेसरीज पण आपल्याकडे आहेत.
आणि दुसरी बात, आमच्या शॉपवर कॅमेराची सर्व्हिसिंग पण होती, लगेच दहा मिनिटांमध्ये सर्व्हिसिंग कमी करून पण आम्ही देऊ, लगेच कमीत कमी प्राइस मध्ये तुमच्या आंखोच्या समोर तुम्हाला सर्व्हिसिंग करून भेटणार.
जबरदस्त जबरदस्त.
आणि व्हिजिट करायचं व्हिजिट करा आणि सरच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, तर आम्हाला पण ते भेटतो बाबा आम्ही और अजून ऑफर काढू. तुम्हाला असं नेक्स्ट व्हिडिओ पाहिजे तुम्हाला कॅमेराची अजून ऑफर मध्ये कमेंट करा पार्ट टू, तेव्हा आम्ही जास्त कॉमेंट आल्यावर पार्ट टू पण काढू आम्ही.
बघा मित्रांनो, पार्ट टू सुद्धा आपला येणार आहे. तर ल- जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा मित्रांनो. तर दादा, अजून एक सॉरी की जर कोणाला ऑनलाईन जर पाहिजे असेल तर online delivery देऊ शकता का?
Cash on delivery all over India आहे. मुंबईमध्ये कॅश ऑन डिलिव्हरी फ्री आहे, काय तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही, तुम्हाला घरीमध्ये कॅमेरा भेटणार. आणि आमचा दुसरा शॉप पण ठाणेमध्ये आहे. तुम्हाला ठाण्याचे ऍड्रेस पाहिजे तर व्हॉट्सअप मध्ये मला ठाणे ऍड्रेस सेंड करून पाठवून द्या, तुम्हाला तिथे ते ऍड्रेस भेटून जाईल.
ओके दादा, तर धन्यवाद, thank you so much इतकी माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
मित्रांनो, व्हिडिओ परत एकदा मी बोलतोय की व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. आणि अशाच कॅमेरा घेण्यासाठी विकी कॅमेरा शॉपला व्हिजिट करा नक्कीच. तर चला, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.